पेण येथील मोफत कर्करोग पूर्व तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. शिवोह प्रतिष्ठान पेण, कर्करोग प्रतिबंध विभाग खोपोली, टाटा मेमोरियल सेंटर मुंबई यांच्या विद्यमाने फणस डोंगरी येथे आयोजित पुरुष आणि महिलांसाठी मोफत कर्करोग जनजागृती कर्करोग पूर्व तपासणी शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अश्विनी कडू यांच्या अध्यक्षतेखाली शिवोह प्रतिष्ठान पेण यांचा हा पहिलाच कार्यक्रम असून यशस्वीरित्या पार पडला. या शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा निलिमा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्यासह भूषण कडू यांचे आईवडील नगरसेवक प्रकाश पाटील, रवींद्र म्हात्रे, नगरसेवक संतोष पाटील, संजय म्हात्रे, पत्रकार विजय मोकड, अनिस मनियार, विनायक पाटील, रुपेश गोडिवले, डॉक्टर भारती भुईर, डॉक्टर सोनाली तेरंगे, अश्विनी कडू आदी मान्यवर उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.